आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
डॉक्टर मोकल यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील दाभोळ खाडीत सुरू केलेल्या हाऊस बोटीमुळे पर्यटनाला चालना मिळेल असा विश्वास महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलाय. डॉक्टर मोकल यांनी दाभोळ खाडीत सुरू केलेल्या हाऊस बोटीचे उद्घाटन डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलंय.
ए साईड साईड.
बाजू बाजू बाजू, काका बाजूला, काका बाजूला, काका मागे वा, काका मागे वा, काका मागे वा, काका मागे वा.
सामंत साहेब पुढे, सामंत साहेब, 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 पुढे या जरा अजून.
हा, इकडे बघा सगळे.
सर समोर सर.
टाळ्या टाळ्या.
सर एक मिनिट.
आला आला.
योग्य अटॅच संडास बाथरूम मस्त असे हे विथ ए सी. सहा रूम लोअर डेकला आहे.
आणि सहा
नाही, दोनच वरती.
वर ते हे केलं का किचन?
हो, नाही, किचन मागे आहे. अटॅच संडास बाथरूम आहे. ह्याच्यावरती टोटल सोलर प्लांट आहे बारा.
पण किचन खाली आहे ना? किचन खाली, पण ते सर्व.
मॅक्झिमम अठरा ते चोवीस माणसं त्या
दापोली येथील डॉक्टर मोकल यांच्या सुवर्णदुर्ग शिपिंग अँड मरीन कंपनीने दाभोळ खाडीत पहिली हाऊस बोट सुरू केली आहे आणि त्यामध्ये एकूण आठ रूम असल्याचे त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
सर, हाऊस बोटची संकल्पना नवीन सुरू करताय, काय नेमकं कशा पद्धतीने असणार आहे?
Suvarnadurg shipping and marine services he company बावीस वर्षापूर्वी स्थापन झालेली आहे आणि या कंपनीने धा दाभोळ, जयगड, बाणकोट, दिघी, विरार या सगळ्या खाड्यांमध्ये फेरीबोटी सुरू केलेल्या आहेत आणि जिथे पूल नाहीत, गव्हर्नमेंटने केलेले नाहीत, तिथे या फेरीबोटी उ उभ्या आहेत आणि काम करत आहेत, चांगलं काम करत आहेत. आणि मग माझ्या डोक्यात असं आलं की पर्यटन वाढतं आहे, मग त्या पर्यटनाला वाढणाऱ्या एखादी गोष्ट आपण करूया. आणि मग त्यातून माझ्या आणि योगेशच्या मनामध्ये हाऊसबोट आली. हां, आणि आम्ही मग तेवढ्यासाठी काश्मीरला जाऊन आलो, त्यानंतर आलेप्पीला जाऊन आलो आणि मग आम्ही एक मनामध्ये अशी डिझाईन केली की ही साधारणतः फायद्यात चालली पाहिजे आणि म्हणून आठ रूमची ही हाऊसबोट आहे. हां, आणि परत त्याला चांगलं ग हे दिलेलं आहे, त्याच्यामुळे स्वयंपाकघर चांगलं आहे, बसायला चांगलं आहे. आणि दाभोळ खाडीचं विशेष सांगायचं म्हणजे दाभोळ खाडी अतिशय सुरेख आहे. आत बघायला गेलात ना तर तुम्ही आपल्या म म्हणजे आपले बाकीच्या मनातले विचार निघून जातात आणि फक्त पर्यटन आणि फक्त आनंद एवढाच राहतो. आणि म्हणून आम्ही ठरवलं आणि मग ही हाऊसबोट आपण तयार केली. दाभोळ खाडीमध्ये माझ्या अंदाजाप्रमाणे किंवा सगळ्या खाड्यांमध्ये, मग जयगड असेल, बाणकोट असेल, सगळ्या खाड्यांमध्ये पन्नास पन्नास हाऊसबोटी चालतात. हां, समुद्राच्या किनाऱ्यावर हॉटेलमध्ये राहायचं आणि समुद्र लांबून बघायचं आणि मजा घ्यायची, त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष समुद्रात प्रवास करायचा आहे. आणि दुसरं आहे की आता उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे पर्यटक जे येतात ते आनंद घ्यायला, विश्रांतीला आणि महत्त्वाचं म्हणजे मासे खायला येतात. हां, आणि मग ती पण सोय आपल्याकडे इथे आहे, समजलं का? आणि म्हणून आम्ही तशा प्रकारच्या सगळ्या सोयी करतो आहे. एक वर्षभर आमचं असं थोडं याचा अनुभव मिळण्यासाठी जाईल, पण आम्ही अतिशय चांगली सर्व्हिस देऊ,
काश्मीरच्या धर्तीवर रत्नागिरी जिल्ह्यातील विविध खाड्यांमध्ये हाऊसबोट चालू शकतात असे मतही डॉक्टर मोकल यांनी व्यक्त केलं आहे.
लोकांना अतिशय चांगली सर्व्हिस देऊ. आणि आपण आमचे जे रेट बघितले तर ते सुद्धा गरीब माणसाला परवडतील असे आहेत. आणि काय त्यातून बदल झाला तर आम्ही त्याच्यात पण कन्सेशन द्यायला तयार आहोत, पण पर्यटकांनी यावं. हां, असं म्हणलं का. आणि त्या दृष्टीने पर्यटक सुरू झाला. म्हणजे आता मला मला कालच एक औरंगाबादहून फोन आला एका डॉक्टरचा की आम्ही आठ कुटुंब, आठ रूम्स आहेत ना, मग आठ कुटुंब राहायला येतो आणि आम्ही चार दिवस राहणार आहोत. पण आमची एक म्हणाले अट पाहिजे, काय तर तुम्ही आमच्यासाठी एक मासे पकडणारा माणूस तिथे सर्व्हिसमध्ये ठेवा आणि त्यांनी मासे पकडायचे ना आम्ही खायचे. मग लोकांची काय आवड असते ते बघा. हां, आणि म्हणून असं हे प हाऊसबोट हा जो कन्सेप्ट नवीन आहे आपल्याला कोकणाला, ही म मी म्हटलं तर छोट्या छोट्या हाऊसबोटी सोडल्या तर ही महाराष्ट्रातली आठ रूमची मोठी हाऊसबोट ही पहिली आहे, पहिली आहे कोकणातली पहिली आहे. आणि आपल्याकडे महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर, पुणे ते मुंबई ते नाशिक हा जो तुमचा भूभाग आहे तिथे जे लोकं राहतात त्यांना दापोली नवीन नाही, समजलं का? त्यांना रत्नागिरी नवीन नाही आणि म्हणून ते लोक येतील, राहतील, आनंद घेतील. आम्हाला दुसऱ्याचा आनंद देणं हेच आमचा उद्योग आहे खरं म्हटलं. पैशाचं काय फारसं नाही, हां, पैसे बऱ्यापैकी मिळतात, पैशाचं रडायचं काम नाही. आता माझा दुसरा उद्योग असा चाललेला आहे की मी आता या आमंत्रणाच्या निमित्ताने फिरलो तर मी हळूहळू माणसं, श्रीमंत माणसं कोण आहे बघतो, उद्योगी माणसं श्रीमंत कोण आहे की त्यांना त्यांच्या पाठी लागून आम्ही आता कुरुंदवाड बँक जी आहे अर्बन बँक, त्याचेसुद्धा डायरेक्टर आज इथे आपल्यात आहेत. का तर त्या तुम्ही आम्हाला क प्रकरणं द्या, आम्ही कर्ज देतो. म्हणजे एवढं ते सोपं आहे. योगेशचं जे नॉलेज आहे या याच्यातलं ते पूर्ण बोट बांधून तो देऊ शकतो. हो, त्याची आमची पूर्वतयारी पण झाली. आम्ही आम्ही आंबे खा खाडीमध्ये जागा घेतलेली आहे, हां, आम्ही तिथे बोटी बांधणार आणि ज्याला कोणाला बांधायची असेल त्याला आम्ही गाईड करू ना. हे गाईड केल्याशिवाय होणार नाही. पण तुम्हा वार्ताहरांना माझी विनंती आहे की तुम्ही याचा खूप प्रचार करावा पाहिजे. हां, आणि प्रचार केला आणि दर महिन्याला आमच्याकडे तुम्ही या, म्हणजे आमची प्रगती तुम्हाला समजेल. आणि ती प्रगती एकदा हे झाली कारण हा बोटधंदा चांगला आहे, याच्यात पैसे मिळतात, हां, म्हणजे माणूस थोडासा आपल्याकडे ओढला जाईल. हां, तो ओढला जाण्यामध्ये जसं आमची गरज आहे तशी तुमची पण आहे आणि म्हणून तसे तुम्ही यावे अशी तुम्ही लहान असलेत तरी माझी तुम्हाला विनंती आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.